हा, नमस्कार मित्रांनो. आपण बऱ्याच दिवसानंतर आता भेटतो आहोत, त्याचा आनंद आहेच. गेल्या महिन्यामध्ये मी आपल्या संभाजीनगरमध्ये जे विद्रोही साहित्य संमेलन झालं त्याचा अध्यक्ष म्हणून तिथे गेलो होतो. त्याच्यापूर्वी दहा बारा दिवस मला काही गावांमध्ये सत्कार स्वीकारण्याकरता जावं लागलं. मराठवाडा आणि खानदेश, विशेषतः खानदेशमधलं अमळनेर हे गाव आणि त्याच्या आधी सोलापूर हे पश्चिम महाराष्ट्रातलं गाव, ही दोन गाव वगळता बाकी गाव जी आहेत ती मराठवाड्यातली होती. त्या मराठवाड्यातल्या एका गावामध्ये मला एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट दिसली, ती सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. उजेड नावाचं एक गाव आहे. आता ते उजेड नावाचं गाव आहे ते का पडलं, त्याचं नाव, आधीचं नाव काय होतं यावर तिथे बालाजी जाधव नावाचे आमचे मित्र आहेत, जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदचे महाराष्ट्राचे ते उपाध्यक्ष आहेत आणि तुकोबावाणी नावाचं जे त्रैमासिक आहे त्याचे संपादक आहेत. त्यांनी त्यावर विस्तृत माहिती दिली आहे, ती आपण व्हिडिओत पाहणारच आहोत. तर त्यापूर्वी आपण दोन तीन गोष्टींची माहिती या ठिकाणी पाहू. एक तर महात्मा गांधींबद्दल जो जिव्हाळा आहे तो खेड्यामध्ये अजूनही कायम आहे. शहरामधील उच्च शिक्षित लोक जे परस्पर विरोधी वक्तव्य करतात त्यांच्याबद्दल किंवा महात्मा गांधीबद्दल तिरस्कार निर्माण करणारे काही संघटना, काही व्यक्ती, काही वक्ते वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जो संभ्रम शहरामध्ये आहे महात्मा गांधींच्या एकंदर व्यक्तिमत्व किंवा त्यांच्या विचाराबद्दल तसा खेड्यामध्ये नाही आहे. उलट खेड्यामध्ये प्रचंड आस्था आहे आणि त्या आस्थेतून एक यात्रे यात्रेचा उगम झालेला आहे. तर उजेड हे जे गाव आहे लातूर जिल्ह्यातलं, उदगीर ते लातूर या रस्त्यावर ते गाव आहे आणि त्या रस्त्यावर शिरूर अनंगपाळ नावाचा एक तालुका आहे, त्या तालुक्यातले गाव आहे. तर त्या गावामध्ये महात्मा गांधींची यात्रा सव्वीस जानेवारीला भरते. अख्खं गाव राष्ट्रीय भावनेने भारून जातं. हिंदू मुस्लिम अशा प्रकारचा कोणताही भेदभाव त्या ठिकाणी राहत नाही. तर या यात्रेची सुरुवात कशी झाली याविषयी मी बालाजी जाधवांना प्रश्न विचारला होता आणि त्यांनी त्याबद्दल माहिती दिली होती, ती आपण पुढे पाहणारच आहोत. तर या ठिकाणी बालाजी जाधव यांनी आपल्या भावाच्या स्मरणार्थ एक वाचनालय त्या ठिकाणी उघडलं आहे. लहानसं गाव आहे, तरी साधारणतः पाच सहा हजार लोकवस्ती आहे, खूप लहानही म्हणता येत नाही. त्या गावामध्ये अनेक घरं ही जुनी आहेत, साधारणतः तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीची चिरेबंदी असलेली ती घरं, त्यातले त्याचे दरवाजे, त्यातला चौकोसी वाडा, चौसोपी वाडा आणि सगळा परिसर पाहण्यासारखा आहे. मला ज्या काही गोष्टी त्यात महत्वाच्या वाटल्या त्या ह्या की तिथे चांद पटेल नावाचे एक गावाचे पाटील होते.
समृद्ध असा वारसा त्यांचा होता. त्यांचा वाडा पाहण्यासारखा आज तो मोडकळीस आला आहे. तरी त्यात काही लाकडी मेहरपी, त्या मेहरपीवरचे नक्षीकामं, त्या नक्षीकामात दिलेले रंग, हे पाहून मला लक्षात आलं की खूप वैभव संपन्न असं हे गाव असलं पाहिजे. आणि त्या गावात त्या वाड्याच्या अगदी समोर एका न्हाव्याचा वाडा आहे. म्हणजे न्हावी हा तसा सर्वसाधारण कारागीर असतो गावातला, बलुतेदारांपैकी एक. आणि पूर्वीच्या काळात त्यांना फक्त धान्याच्या रूपात मोबदला दिला जात असे. खूप काही संपत्ती त्याच्याकडे नसे. पण ज्या अर्थी या ठिकाणी त्याचा वाडा आहे, त्याचा त्या वाड्याचा दरवाजा सुद्धा पाहण्यासारखा आहे. त्याचा मुद्दा मी फोटोग्राफ घेतला आणि आनंद व्यक्त केला की एका सर्वसाधारण कारागिराचा असा वाडा असणं एखाद्या गावात, म्हणजे त्याचा सन्मान सुद्धा किती मोठा असला पाहिजे.
आणखी तुम्हाला वाड्याबद्दल बोलायचं असेल तर सांगा नाव आणि बाकी. नाव काय तुमचं?
सय्यद इस्माईल जान पटेल.
हां, अच्छा अच्छा. आणि तुमच्या घराण्याबद्दल काही सांगायचं असेल?
खूप मोठं घराणं होतं आमचं.
अच्छा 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 अच्छा. हां.
त्यावेळेस समजे वारलेले,
अच्छा अच्छा अच्छा.
आमचे आजोबा वारले, वडील वारले.
हां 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 हां. आणि गावासाठी एक भूषण होत आहे ना तुमचं वडील किंवा तुमचं घराणंच.
खूप खूप खूप. हो हो.
अच्छा अच्छा.
आमचे वडील नामसुद्धा वाढत होते.
हो ना, सांगितलं ना मला खूप वेगळंच वाटलं ते.
हो हो हो.
पहा बरं, एवढं मोठे पण.
नाही, महात्मा गांधीच्या ती आणि आमच्या गावात म्हणजे घरामध्ये तर पैलवान राहत होते जास्त.
असं काय?
हो.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आमचे वडील क्रिकेट प्रेमी, क्रिकेट प्लेअर होते.
अच्छा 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 अच्छा.
हां.
म्हणजे त्यांना पैलवानकीची हौस शौक होता.
मल्ल मल्ल तयार करायचे,
शौक होता.
हा, मल्ल तयार करायचे.
मल्ल तयार करायचे, खुराक देऊन खुराक देऊन
हा, तयार करायचे.
बाप रे बाप रे, फार महत्वाचं काम आहे.
आता इथं बी एक तालीम होती, ही बी पण जागा आमचीच होती.
ही तालीम होती काय ते पहिले?
इथे बी होती आणि बाजूला बी आहे.
ते पंचायत ते पंचायत म्हणलेली तालीम तालीम लाल माती
तालीम का? तालीम का?
ही बिल्डिंग काय पंचायतची?
टाकली पलीकडून तुम्हाला
नाही नाही नाही, पलीकड पलीकड.
पलीकडे.
दाखवून बोलते पिंपळाच्या जवळ
अच्छा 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 अच्छा.
त्याच्या बाजूला.
धन्यवाद. आज <laughs> तुम्हाला भेटायचा योग आला सरांमुळे.
धन्यवाद.
पुन्हा योग आला तर पुन्हा येऊ.
या या अवश्य.
ये गांधी बाबा यात्रा उत्सव जो है.
युसफ.
अच्छा, आप काही तुम्ही सांगा.
हां, पूर्वी उरूस वगैरे भरायचा इथं, आणि मग त्याच्यानंतर काय झालं तर दरम्यानच्या काळामध्ये उरूस बंद पडला.
हा हा हा.
मग पडल्याच्या नंतर मग आता यात्रा तर भरवल्या पाहिजे. जुन्या काळात तिकडे करमणुकीचे साधनं नव्हते, लोकांना ते मनोरंजनासाठी यात्रा आवश्यक वाटायच्या. आजूबाजूच्या खेडेगावातील लोक वगैरे यायचे.
हम्म, हम्म.
मग ते यात्रा भरवायची यासाठी बैठक भरली आणि त्या बैठकीत मग कशावर भरवायची? मग दोन मत प्रवाह निघाले, कुणी म्हणत देवाधिकाची भरवायची, कुणी उरसच भरवायचा.
हा. अच्छा अच्छा. हा हा हा.
मग हे होता होता एक सर्वसामान्य तोडगा निघाला की नुकतंच आपलं स्वातंत्र्य मिळालेलं होतं, एकोणीसशे बावन्नचा काळ, सत्तेचाळीस आपण स्वतंत्र झालो, दोन चार वर्ष उलटली होती.
हम्म, हम्म. हा हा. हम्म, हम्म, हम्म.
गांधीजीचं गारूड आणि ते सगळ्या समाजावर होतं आणि गांधीजीबद्दलचं एक प्रकारचं एक राष्ट्रपिता म्हणून प्रेम होतं लोकांचं. लोकांनी म्हटलं की आपला देव दुसरा कोणताच नाही आता, आता गांधीच देव आपला.
वाह.
आणि नंतर यात्रा भरवली.
आणि चालू आहे.
आणि आज तागायची परंपरा चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आणि आता यात्रेचं स्वरूप कसं असतं हे थोडक्यात माहिती.
स्वरूप म्हणजे चोवीस तारखेला चोवीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून यात्रा भरते बरं का, हे एक विशेष.
हां हां हां, ते महत्त्वाचं आहे.
हो, म्हणजे संविधानाला किंवा गणराज्याला आपण किती मानलं या उजेडकरांनी, कारण कोणत्या दिवशी भरवता आली असती ना गांधीच्या नावावर, किंवा दोन ऑक्टोबरला जयंतीला बनवता आली असती, पण संविधानालाही महत्त्व दिलं की त्या संविधानासाठी आपण काम करतो.
हां. हो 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 हो. बा ते महत्त्वाचं आहे.
हां, तर ते एक महत्त्वाचं. चोवीस तारखेला पुतळा आणला जातो वाजत गाजत मिरवणुकीने, या ठिकाणी त्याची प्रतिष्ठापना होते आणि मग या ठिकाणी सगळं सजवलं जातं.
हं, हं. अच्छा अच्छा अच्छा. हं.
छोटे मोठे व्यापाऱ्यांची दुकानं येतात, मग मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात.
हां हां.
एक महिना पूर्ण जानेवारी एक वेगळं माहोल असतं आमच्या गावात.
वा. राष्ट्रीय वातावरण आणि एक एक एकरूपतेचं, हिंदू मुस्लिम एकता, धार्मिक भेदभाव नाही.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. हो हो, नक्की नक्की नक्की. आता यांचे जे पिताजी होते ना चांद पाटील, ते त्या प्रभात फेरीमध्ये अक्षरशः घोड्यावर हातात तिरंगा घेऊन नाव मोडून असायचे.
हा, यांनी वा वा, बहुत चांगली परंपरा.
हो, गळ्याला सुद्धा नाही, कपाळाला असायचे.
<laughs> अरे फार फार मोठी गोष्ट आहे ही, तर पूर्ण देशाला कळलं पाहिजे.
हा, हो,
उजेड गाव खरंच उजेड पाडेल आता, म्हणजे देशभर ही.
नक्कीच. नाही, आहेच आहेच आहेच. आणि पुरोगामी वारसा बाबा आढाव वगैरे सगळी दिग्गज मंडळी येऊन गेली आपल्या गावात.
अरे बापरे, त्यांना त्याचं सगळ्यांना गांभीर्य कळलं.
हो, आलेली की. हो हो
नाही, ही मोठी गोष्ट आहे. बाबाडा येऊन म्हणजे यदनाथ थत्ती येऊन गेले म्हणतात ना तुम्ही.
हो, अनेकांना यावं वाटलं इथं त्यांनी. नक्की.
हां,
हो, मुक्कामाला होतो. हो, यांनीच कार्यकर्ते होते त्यावेळेला, यांनीच कार्यकर्ते होते त्या काळात.
म्हणजे सगळ्यांनी दखल घेतली आहे गावाची, म्हणजे दुर्लक्षित गाव नाही आहे.
घेतले घेतले. हो
तर ठीक आहे, या निमित्तानं आपण आणखी लोकांना आठवण करून देऊ की या गावाला विसरता येणार.
हो. मला आठवतंय एक पंचवीस वर्षापूर्वी भ्रमंती नावाचं सदर होतं रघुनाथ खत्यांचं, लोकमतला भ्रमंती, त्याच्यामध्ये त्यांनी उजेडबद्दल लिहिलं होतं लेख.
हां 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 हां. अरे वा, हां हां. ते आनंदाची गोष्ट आहे मला.
साने गुरुजी कथा मला चालवली या तरुण मुलांनी, चेतना युवा मंच या नावाखाली इंजिनियर होणे नुकतंच आले होते गावात, आणि मग मुलांचं एक संघटन त्यांनी वाढवलं आणि मग कथामाला चालवली, म्हणजे गाव कथामाला चालवली.
अरे वा, मला अच्छा, मला खूप आनंद झाला या उजेड गावात येऊन. बालाजी जाधव सर यांनी मला खूपदा आग्रह केला होता की तुम्ही या आमच्या गावात. आज लातूरला जायचं आहे आणि म्हणून थोडा वेळ मिळाला आणि मग संधी मिळाली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद सर, धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, मिलेंगे फिर. सगळी माहिती आहे काय तुम्ही?
कोणत्या नाही काय श्रीमंत होते, जमीन वगैरे होती,
नाव्याचा वाडा आहे एवढं, बाकी काही नाही, पण नाव्याचा वाडा असणं हेच वैशिष्ट्य.
म्हणजे बारा गुंठ्यापैकी एक, पण त्यांनी वाडा वाडा
समृद्ध समृद्धतेचं लक्षण आहे ते.
तो समृद्ध ही सांगायचे सर.
हां, बाबुराव कारागीर कारागीर
नाव काय त्याचं? बाबूराव काराई. अच्छा.
ढेर होतो, ढेर पासून केला म्हणतात
<laughs>
चिरेबंदी वाडा.
उंच ठिकाणी पाटलांच्या जागेवर.
हो ना, मोठी गोष्ट आहे. हा वाडा कोणत्या कोणाचा आहे म्हटलं हा वाडा?
हां, चांद पाटील.
चांद पाटील.
हो, बाराशे एकरचे जमीनदार चांद पाटील, मुस्लिम.
चांद पाटील मुस्लिम होते. अच्छा अच्छा अच्छा. बाराशे एकर जमीन त्यांची,
बाराशे एकर जमीन होती आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं ते प्रतीक होते.
हे महत्वाचं.
हो हो, पाटील हातात तिरंगा घ्यायचे, कपाळावर नाम ओढायचे कुंकाचा आणि मिरवणूक निघायची प्रभात फेरी.
गावचे पाटील होते का ते? हा हा. आ वा, फार मोठी गोष्ट आहे.
हो हो, नक्की नक्की सर.
म्हणजे मोठा वारसा आपल्या गावाला आहे. हा हा हा.
हे आड पाणी सोयीतच घरात.
हो
तेव्हापासूनच आहे का सर?
हो, आम्ही लहानपणापासून बघितलं.
हो, झाड झाडाचं आयुष्य खूप असतं.
पाटला पाटलाच्या काळाचं झाड आहे.
हो हो हो.
हो हो.
सर, किती वर्षापूर्वी बांधलेलं असेल साधारण?
ऐंशी पंच्याहत्तर ऐंशी
या ठिकाणी एक शिलालेख सुद्धा आहे.
हम्म आहे सर.
तो पलीकडे आहे, हा तो तिकडे आहे.
आहे का? हो, तिथं आहे ना समोर मुकदम.
हा हा हो, लिहिलं आहे तिथे त्याचं.
कोण बांधलं, काय बांधलं, हा लिहिले त्याच्यावर.
मराठी नहीं आती.
हिंदी में कहिए ना, हिंदी.
हाँ, मेरा नाम सादात चांद पटेल है.
हाँ हाँ.
हमारे वालिद साहब इस गांव के लैंडलॉर्ड बोल के मशहूर थे और वो हमारा एजुकेशन टोटल हैदराबाद और गुलबर्गा करे.
हम्म, अच्छा. हम्म
कॉन्वेंट स्कूल यहाँ पे ये नहीं था, वहाँ पे गुलबर्गा में रख के ये क्या एजुकेशन दिए.
हम्म.
बी ई भी मैं वहाँ से कंप्लीट किया,
अरे वाह, पढ़ाई की आपने.
पढ़ाई की. मैं और टोटल हमारे चारों भाई भी.
चार भाई थे आप?
हाँ, मेरे से जो छोटे वाला वो एग्जीक्यूटिव इंजीनियर है, रिटायर्ड हो गया.
अरे वाह.
उससे जो छोटे वाला वो डिप्टी इंजीनियर है नांदेड़ में, और बड़े भाई साहब जो है वो केमिस्ट है.
हम्म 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 हम्म.
वो
और अभी जो वहाँ रहते बाड़े में?
वो मेरे सौतर भाई है इस्माइल पटेल, वो ड्राइवर थे
अच्छा अच्छा
तीन बायका होत्या.
वो.
अच्छा अच्छा अच्छा, इस्माइल पटेल वहाँ रहते हैं, यानी आपके बाड़े में रहते हैं.
हम्म हाँ,
आप अलग से मकान बनवाए?
नहीं नहीं, वो रेस्ट हाउस था हमारे फादर का.
अच्छा अच्छा अच्छा, उसको
बंगला.
अभी यहाँ पे टू हंड्रेड फैमिली, दो सौ आदमी रहने का घर है वो, उसमें
कहाँ रह गया? <laughs> उसको बनाना पड़ेगा फिर से.
बना ही नहीं सकते उसको, मेंटेन करने का तो
कट. और वो पुराना जो है अपनी विरासत तो खत्म हो जाएगी, आप बनाएंगे तो उसको अब बनाए रखना है तो उससे खर्चा आएगा और वो रहेगा कौन, वो भी एक प्रश्न.
देखेंगे अभी.
सवाल.
आप कहाँ से सर?
मैं यवतमाल, विदर्भ, नागपुर की तरफ से.
सर बहुत बड़े साइंटिस्ट है अपने साहित्य के और बहुत बड़े विचारक है, महाराष्ट्र के नहीं पूरा देश के.
हम्म.
हाँ,
नहीं, ये इनका कहना है सर,
नहीं, ये क्या मालूम है.
संभाजी, हाँ,
मैं कार्यकर्ता हूँ एक साधारण.
संभाजीनगर में अभी साहित्य सम्मेलन हो रहा है, उनका अध्यक्ष है, लातूर में कार्यक्रम आया था.
<laughs>
हम्म.
हम्म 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 हम्म.
बेटा
ठीक आहे, धन्यवाद.
एक सौ बीस किती, एक सौ बीस एक सौ दो, एक सौ दो किताब लिखे सर ने, एक सौ दो किताब लिखे.
एकशे दोन.
तुम्ही माहिती द्या आम्हाला, हे काय आहे?
दोन असं सध्या आपण जिथे थांबलो ना, ती आमच्या गावची वेस त्या काळातली, म्हणजे इथून प्रवेश गावात व्हायचा लोकांचा आणि मारुती मंदिर वेशीच्या बाहेर.
हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा
हां, म्हणजे येणारा वाटसरू यायचा, तो बाहेरच उतरायचा, पण तो गावात नाही यायचा.
अच्छा अच्छा अच्छा
आणि त्याला आत येत असताना म्हणजे कोण आला कोण गेला त्यासाठी म्हणून या ठिकाणी तो बसून राहायचा चौकीदार.
अच्छा अच्छा. आणि हां हां.
आणि वरच्या बाजूला दररोजचा चौघडा वाजायचा त्या ठिकाणी, या पायऱ्यावरनं तो चढत जायचं दगडी पायऱ्यातनं.
अच्छा अच्छा अच्छा. या पायऱ्याने, हा. अच्छा
हां, आणि वर मग सनई आणि चौघडा सकाळ संध्याकाळ दोन्ही वाजायचं.
अच्छा. सकाळ संध्या.
हो
अच्छा, चौघडा वाजला की मग संध्याकाळ जा.
हो हो, गाव जागं व्हायचं आणि गाव संध्याकाळचं हे व्हायचं.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे गाव गावकऱ्यांचं ते घड्याळ होतं एक प्रकारचं.
हम्म.
<laughs> अच्छा, धन्यवाद.
सन्मान सुद्धा किती मोठा असला पाहिजे. त्या ठिकाणी एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचाही परिचय आपल्याला मिळाला. तर जे वाचनालय त्या ठिकाणी बालाजी जाधवांनी केलेले आहे त्यात पंधरा ते सोळा हजार ग्रंथ आहेत, बरेचसे ग्रंथ संदर्भ ग्रंथ आहेत, बरेच नियतकालिकं त्यांनी जमा केली आहेत. गांधी विचारावर आधारित मोठ्या प्रमाणात ग्रंथ संपदा आहे. तर या ठिकाणी सव्वीस जानेवारीला जी यात्रा भरते तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आसपासच्या गावातील लोक येतात आणि महात्मा गांधींना दैवत मानून त्याची पूजा वगैरे करतात.
जसं आपल्याकडे विठोबा रखुमाईच्या मूर्तीला लोक पेढा वगैरे भरवतात, तसं त्या ठिकाणी महात्मा गांधीच्या मूर्तीला सुद्धा पेढा भरवतात. पूर्वी तो पुतळा त्या ठिकाणी होता, त्याची विटंबना काही कारणाने झाली होती, थोडं दुर्लक्ष झालं गावकऱ्यांचं. त्यामुळे मग त्यांनी ठरवलं की तो पुतळा बाजूला ठेवायचा, फक्त सव्वीस जानेवारीलाच जेव्हा यात्रा भरते तेव्हाच त्या ठिकाणी तो पुतळा बसवायचा. म्हणून एक चबुतरा त्यांनी तिथे तयार केलेला आहे. तो अगदी गावाच्या वेशीवर जे बस स्टँड आहे किंवा एक बाजार भरतो त्या बाजारामध्येच तो चबुतरा आहे, त्याच्या बाजूला एक मंदिर आहे. अशा तऱ्हेने धार्मिक सलोख्याचं एक उत्कृष्ट उदाहरण ज्यात हिंदू मुस्लिम लोक एकत्र येतात, तर ते उदाहरण मला या दौऱ्याच्या दरम्यान पाहायला मिळालं. काही आठ दहा दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी जमले होते. काही शिक्षक मंडळी होती, गावाचे पाटील, पोलीस पाटील असे महत्वाचे नेते होते. तर त्यांच्यासोबत अनेक विषयांवर चर्चा करता आली. तर मला खूप आनंद झाला की एखाद्या लहानशा गावामध्ये इतकी प्रगल्भ माणसं आहेत आणि त्या माणसांनी गावाला प्रगल्भ केलं आहे. कारण गावात सुशिक्षित लोकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. कोणत्याही प्रकारची भांडणं कटकटी होत नाही. म्हणून आता आपण ज्या वातावरणामध्ये वावरत आहोत त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम तेढ कशी वाढेल आणि त्यातून आपली पोळी कशी शेकता येईल असा विचार करणारे राजकारणी आहेत. आणि लहान लहान कारणांनी कबरी उखळणं किंवा एखाद्या दर्ग्यावर आक्षेप घेणं, एखाद्या मंदिरावर आक्षेप घेणं असे प्रकार चालू आहे. तर या वातावरणामध्ये हे गाव मला एक आदर्श गाव वाटलं. गावाच्या नावातच उजेड आहे, तर एक उजेड आपल्या भारतीय परंपरेला देणारा, भारतीय परंपरेतले जे काही चांगले गुण आहेत, सद्गुण आहेत, काही महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींना उजाळा देणारा असा हा प्रदेश आहे, हे गाव आहे.
तर या गावाचा परिचय या मालिकेत आपण थोडक्यात करून घेऊ. तर चांद पटेल जे तिथले पाटील होते त्यांच्या मुलांनी सुद्धा काही माहिती दिलेली आहे आणि सुशिक्षित आणि सभ्य अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्या गृहस्थांचं होतं. आता या ठिकाणी सगळ्यांचे नाव मला आठवत नाही, नाही फक्त बालाजी जाधव हे जे आमचे मित्र आहेत, शिक्षक होते त्या ठिकाणी, आणि त्यांनी अशा तऱ्हेने एक सलोख्याचं वातावरण तयार केलं आणि खूपदा मला विनंती केली की या गावात आपण यावं. तर कारण तिथे महात्मा गांधीच्या नावाने यात्रा भरते, तर मला ती उत्सुकता होती म्हणून थोडा वेळ काढून मी त्या ठिकाणी गेलो आणि जे पाहायला मिळालं ते खरोखरच प्रेरणादायी होतं. तर आपणही त्यापासून काही प्रेरणा घ्यावी ह्या हेतूने आपण त्यातली काही चित्र, काही फोटोग्राफ्स, काही व्हिडिओ या ठिकाणी सादर करीत आहोत. तर Marathi दर्शनच्या वाचकांसाठी एक आनंदाची गोष्ट सांगतो. वाचक म्हणण्यापेक्षा प्रेक्षक आहोत आपण. मी विद्रोही साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून तिथे मंचासमोर बसलो असताना मंचावरील अनेक वक्त्यांनी मराठी दर्शनचा उल्लेख केला आणि आम्ही ते पाहतो, नियमितपणे पाहतो, त्यातून आम्हाला नवीन माहिती मिळते, अशा प्रकारचे उद्गार त्यांनी काढले. मला खूप आनंद झाला की बराच काळ मधल्या काळात आपली भेट झाली नाही, पण लोक सांगत होते की आम्ही मराठी दर्शनच्या निमित्ताने आपल्याला भेटत असतो आणि जी माहिती आम्हाला कुठून मिळत नाही ती मराठी भाषेमध्ये या ठिकाणी मिळत असते. तर ही गोष्ट मला सांगणं फार महत्त्वाचं वाटलं. दुसरी एक गोष्ट या संदर्भात सांगण्यासारखी आहे की गडचिरोली जिल्ह्यात जे गोंडवाना विद्यापीठ आहे तिथले एक प्राध्यापक आहे तिथल्या एका महाविद्यालयाचे, गोहाने नावाचे, ते मला म्हणाले की marathi darshan मी नेहमीच पाहतो आणि त्यात इतिहासाची माहिती तुम्ही देता, त्यावरून मी ठरवलं की तुमच्या इतिहासाच्या लेखनावर पीएच डी करायचं. म्हणजे marathi darshan पाहून एखाद्या प्राध्यापकाला पीएच डी करण्याची इच्छा होणं हे फार मोठं यश आहे, ही फलश्रुती आहे आपल्या ह्या सगळ्या प्रयत्नांची. एक निलेश रामगुडे नावाचे पुणे विद्यापीठात एक विद्यार्थी माझ्या वैचारिक साहित्यावर पीएच डी करतात, तर त्यांना सुद्धा मराठी दर्शनचे हे सगळे भाग पाहूनच प्रेरणा झाली. तर मला खूप आनंद झाला की हे जे माध्यम आहे, दृश्य माध्यम, आपण फक्त संवाद साधण्याकरता वापरतो, पण यातून एखाद्याला पीएच डी करण्याची प्रेरणा मिळावी ही गोष्ट नक्कीच मोठी आहे. तेव्हा marathi darshan या यूट्यूब चॅनलचे जे काही कार्यकर्ते आहेत, ते जे निर्माते आहेत त्यांचे अभिनंदन या ठिकाणी करतो आणि जे प्रेक्षक आहेत त्यांचे अभिनंदन करतो. पुढल्या भागात आपण वेगळ्या विषयावर चर्चा करूया. खूप विषय आहेत, कारण या प्रवासामध्ये मी खूप काही गोष्टी पाहिल्या. त्यातल्या त्यात मुक्ताई जी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांची बहीण होती, तिचं गाव पाहिलं, तर तिच्याबद्दलची माहिती पाहू. चांगदेव नावाचं एक योगी होऊन गेले, चांगदेव नावाचे एक गाव आहे भुसावळजवळ, तर ते योगी आणि मुक्ताबाई यांचा काही संबंध असा प्रत्यक्ष नाही, पण सांगण्यात येतो. किंवा जो ज्ञानेश्वरांच्या समोर वाघावर बसून आलेला जो चांगदेव आहे त्याचा काही या चांगदेव ह्या स्थळाशी काही संबंध नाही, तर पण तो सांगण्यात येतो. त्याबद्दलची थोडी विस्तृत माहिती आपण थोड्याशा अभ्यासानंतर सांगू. मंगळ ग्रहाचं मंदिर मला अमळनेरला पाहायला मिळेल, त्यावर सुद्धा आपण एक भाग घेऊ. आणि परभणी ते औरंगाबाद और म्हणजे संभाजीनगर या मार्गावर जिंतूर जवळ एक चारठाणा नावाचं गाव आहे आणि चारठाणा ह्या गावामध्ये एक बारव आहे जी अतिशय प्रसिद्ध आहे. डॉक्टर अरुणचंद्र पाठक यांनी महाराष्ट्रातील बारव स्थापत्य या ग्रंथामध्ये त्या बारवेचा फोटो छायाचित्र मुखपृष्ठावर छापलं आणि त्यामध्ये त्या पुस्तकामध्ये सुद्धा या बारवेची माहिती विस्तृतपणे दिली, चारठाणा गावातल्या मंदिराची माहिती दिली. तर हे मंदिर पाहायची माझी इच्छा होती आणि या प्रवासात मी ते पाहिलं. तर अशा अनेक गोष्टींची चर्चा आपण पुढल्या काही भागात करूया. आता या ठिकाणी फक्त उजेड या गावाची माहिती पाहू आणि पुढल्या भागात एक एक गाव, ज्या ज्या गावाला मी भेट दिली आणि तिथे मला काही लोक भेटले, त्यांच्याकडून काही नवीन माहिती मिळाली, ती सुद्धा आपल्या समोर यावी, हा हेतू या सगळ्या माझ्या प्रयत्नामागे आहे. तर आपणा सर्वांना सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.